प्रशासन शिवारात बळीराजाच्या पाठीशी. जिल्हाधिकारी व तहसीलदारांच्या भात लावणीने नवा विश्वास निर्माण. इंजोळे, तालुका पन्हाळा येथे मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानांतर्गत माझा एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमाने प्रशासन व शेतकऱ्यांमधील दरी कमी करत एक सकारात्मक उदाहरणाची नोंद केली आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे व पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी स्वतः चिखलात उतरून भात लावणी केली आणि प्रत्यक्ष अनुभवातून बळीराजाच्या जगण्यात डोकावले. चिखल माखून प्रशासन शेतात उतरते तेव्हा केवळ फोटोशूट होत नाही, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना आणि व्यथांना संवेदनशील प्रतिसाद मिळतो. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह तहसीलदार माधवी शिंदे जाधव, गट विकास अधिकारी सोनाली माडकर, तालुका कृषी अधिकारी काव्यश्री गोलप, ग्राम विकास अधिकारी माधुरी साळोखे, विभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील, कोतवाल गीता पाटील, माजी सरपंच तानाजी कोंडे आदी अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी मांडल्या. रोटावेटर अपघातातील वाढते प्रमाण, वन्य प्राण्यांमुळे होणारे नुकसान, झटका मशीनसाठी परवानग्या व मदतीची गरज या मुद्द्यांवर संवेदनशीलतेने आणि गंभीरतेने चर्चा झाली. या भेटीतून केवळ संवादच नव्हे, तर प्रशासन आणि शेतकरी यांच्यामधील विश्वासाचा नवा पूल उभा राहिला. ही एक दिवसाची भेट नव्हे, तर एक बांधिलकी होती बळीराजाच्या बाजूने प्रशासन उभं राहण्याची. जिल्हा अधिकाऱ्यांसह सर्व अधिकाऱ्यांचा हा सकारात्मक आणि प्रेरणादायी सहभाग निश्चितच अभिनंदनास पात्र आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी इंजोळीहून राम करले.